यंदा वर्षभरात एकूण 4 ग्रहण होणार आहेत. यात 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण होतील. ग्रहण ही खगोलीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात त्याचे खूप महत्त्व दिले आहे. त्यानुसार या वर्षातील पहिले सूर्यग्रहण एप्रिल महिन्यात म्हणजे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला होत आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला म्हणजे सोमवार 8 एप्रिल 2024 रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण अमावस्या तिथीला रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी ते मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्याने याचा सूतक काळ मान्य राहणार नाही. तरी हिंदू धर्म ग्रंथानुसार सूर्यग्रहण सुरू होण्याच्या 12 तास आधी सूतक काळ सुरू होतो. या स्थितीत सूतक कालावधी सकाळी 9 वाजून 12 मिनिटांपासून सुरू होईल. हे संपूर्ण सूर्यग्रहण असून हे खग्रास सूर्यग्रहण म्हणून ओळखले जाईल. खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो. अशा प्रकारे येतो की सूर्यप्रकाश काही काळासाठी पृथ्वीवर पोहोचत नाही, त्यामुळे पृथ्वीवर ग्रहण कालावधीस अंधार पडतो. यंदाचे हे खग्रास सूर्यग्रहण ज्योतिषशास्त्र तसेच खगोलशास्त्रांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे मानले आहे. या वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, मात्र हे ग्रहण पूर्व आशियापासून प्रशांत महासागर, अटलांटिका महासागर, उत्तर ध्रुव, उत्तर अमेरिका, पश्चिम युरोप, उत्तर ध्रुव, दक्षिण अमेरिका आणि दक्षिण युरोपात दिसणार आहे. 8 एप्रिल 2024 रोजी होत असलेले हे सूर्यग्रहण विशेष आहे, कारण तब्बल 54 वर्षानंतर अशा प्रकारचे हे ग्रहण होत आहे. या ग्रहणामुळे सूर्य पूर्णपणे झाकला जाईल. या ग्रहणाच्या दिवशी सूर्यापासून पृथ्वी आणि चंद्राचे सरासरी अंतर सुमारे 15 कोटी किलोमीटर असेल. त्यामुळे तब्बल 7.5 मिनिटे पूर्ण सूर्यग्रहण दिसणार आहे. जवळपास 54 वर्षानंतर अशा प्रकारचे हे ग्रहण होत आहे. याआधी 1973 मध्ये आफ्रिकन महाद्वीपमध्ये इतके मोठे सूर्यग्रहण बघितले गेले होते. ज्योतिषशास्त्रात नवग्रहांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे ग्रहांचे संक्रमण असो की ग्रहण असो, याचा सर्वच राशींवर परिणाम होत असतो. काही राशींसाठी हे परिणाम सकारात्मक तर काही राशींसाठी नकारात्मक ठरतात. यातील पहिली रास आहे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार वर्षातील पहिले सूर्यग्रहण मेष राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. हा काळ मेष राशीच्या लोकांसाठी खूप अनुकूल असेल. या काळात तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवू शकाल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्याच्या दृष्टीने देखील हा काळ तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्या आजाराने त्रस्त असाल तर तुम्हाला त्यापासून आराम मिळेल. तसेच ग्रहणाच्या प्रभावाने समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. आर्थिकदृष्ट्या देखील हे ग्रहण शुभ फळ देणारे असून तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. दुसरी रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी या वर्षातील पहिले सूर्यग्रहण शुभ फळ देणारे ठरेल.
या काळात तुम्हाला नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. उत्पन्नाच्या दृष्टीने देखील हा काळ शुभ असून तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होत आनंद वाढेल. विशेष लाभ मिळवून देणारा हा काळ असून या काळात तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर लाभ होईल. या काळात केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठीही सूर्यग्रहण खूप शुभ राहील. या काळात तुमचे प्रलंबित असलेले काम मार्गी लागेल. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी मानसन्मान मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. नोकरी आणि व्यवसायासाठीही काळ शुभ ठरेल. तसेच या काळात तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. चौथी राशी आहे कन्या राशी. ज्योतिषानुसार वर्षातील पहिले सूर्यग्रहण कन्या राशीच्या लोकांवर विशेष प्रभाव टाकणारे ठरेल. या सूर्यग्रहणाच्या प्रभावाने तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित लोकांची या काळात प्रगती होईल. या काळात तुम्ही नवीन वाहन किंवा घर घेण्याचा विचार करू शकता. वैवाहिक जीवनासाठी देखील हा काळ शुभ राहणार असून या काळात तुमचे वैवाहिक आयुष्य आनंदी राहील. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना देखील या काळात शुभ परिणाम मिळतील. पाचवी रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण फायदेशीर ठरू शकते. यावेळी तुम्हाला मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. त्याचवेळी या काळात बॉसशी संबंध चांगले राहतील, ज्यामुळे तुम्हाला कार्यक्षेत्रात फायदा होईल. त्याचवेळी तुमच्या नियोजित योजना यशस्वी होतील. याचसह तुम्हाला मानसन्मान मिळेल. त्याचवेळी तुम्हाला चांगले पैसे कमवण्यासह पैसे जमा करण्यात यश मिळेल. यावेळी तुम्हाला भागीदारीच्या कामात फायदा होऊ शकतो.